पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अंतर्गत जी मंदिरं येतात या मंदिरामध्ये भाविकांना आता ड्रेस कोड आहे तो कंपल्सरी केलेला आहे. अंबाबाईचं मंदिर असेल, त्याचबरोबर ज्योतिबाचं मंदिर असेल, लाखो भाविक आहेत ते या मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात, ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी येतात. मात्र देवाचं दर्शन घ्यायला येताना तुम्ही पारंपरिक जो पोशाख आहे तोच या ठिकाणी परिधान करावा अशा पद्धतीचं आवाहन आहे ते पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि आजपासून त्याची अंमलबजावणी आहे ती होणार आहे. जे बाहेरचे पर्यटक येतात त्यांनी शॉर्ट कपडे असतील किंवा बरमोडा असेल, स्कर्ट असेल अशा पद्धतीचे पोशाख आहेत ते करू नये अशी विनंती आहे ती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी येत असताना पारंपरिक पोशाख असावा अशा पद्धतीची विनंती देखील यामध्ये केलेली आहे.
आणि अंबाबाईच्या दर्शनासाठी आलो आहे. या ठिकाणी असं निदर्शनास आलं की पूर्वीच्या काळी जे लोक यायचे ते वेगवेगळ्या वेशभूषेवर परिधान करून यायचे, पण आता एकंदरीत असं लक्षात आलं की शासनाने जो निर्णय घेतला की ड्रेस कोड म्हणजे परिधान करण्याचे पारंपरिक वेशभूषेसाठी जो ड्रेस कोड आपल्याला अलाउड केला आहे तो ड्रेस अतिशय सुंदर आणि व्यवस्थित वाटतो. लोकांनी तो परिधान करूनच मंदिरात आलं पाहिजे. हा शासनाचा निर्णय अतिशय योग्य आहे असं भाविकांच्या वतीने मी सांगू शकतो.
नाही, हे ठरवलं तर एकदम बरोबर आहे, कारण आपल्या संस्कृतीचा जो मान आहे तो दिलाच पाहिजे. तो म्हणून साडी आणि जेंट्सला पूर्ण ड्रेस हा कंपल्सरी योग्य वाटतं मला तरी. निर्णयाचं स्वागत मनापासून करते.
अंबादेवीच्या मंदिरामध्ये हा जो निर्णय प्रशासनाने घेतलेला आहे हा कौतुकास्पद आहे. सर्वप्रथम मी माफी मागतो, मला माहितीच नव्हतं की शॉर्ट्स अलाउड नाही आहेत, परंतु निश्चितपणे पुढच्या वेळेस आम्ही निश्चित येऊ तर विदाऊट म्हणजे लॉंग पॅन्ट वगैरे घालून येऊ. फार आनंद वाटला. आपली संस्कृती आपण जपायला पाहिजे.
जर बाहेरचे कोण पर्यटक या ठिकाणी शॉर्ट कपड्यामध्ये आले तर त्यांच्यासाठी सोहळा आहे ते या ठिकाणी उपलब्ध करून दिले, ते सोहळं नेसूनच मगच त्यांना देवीच्या दर्शनासाठी सोडलं जाणार आहे. आपल्याला माहित आहे की कोल्हापूरमध्ये येत असताना कोल्हापुरातून खाली गोव्यामध्ये आणि कोकणामध्ये जाणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप असते, त्यामुळे कोकणामध्ये किंवा गोव्यामध्ये जाता जाता देवीचं दर्शन घेऊन जाणारे भाविक या ठिकाणी पर्यटक खूप मोठ्या संख्येने असतात आणि तेच शॉर्ट कपडे किंवा तोकडे कपडे घालून येतात आणि म्हणूनच कुठल्याही भाविकांनी या ठिकाणी तोकडे पोशाख आहेत ते घालून येऊ नयेत, तोकडे ड्रेस आहेत ते या ठिकाणी घालून येऊ नयेत, याच्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने या सगळ्या भाविकांना ती विनंती केलेली आहे की आपण पारंपरिक पोशाख आहे तो परिधान करूनच मग देवीच्या दर्शनासाठी यावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.